राम राम मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मला जायचं होतं बाहेर, तर गाडीमध्ये टाकून घेतलं पेट्रोल आणि लागली आपल्या मार्गाला. तर बघा आता पोचली मी मामाकडे. तर राम बघा माझ्यासोबत कसा खेळत होता. तर आम्हाला जायचं होतं रुद्रायणी देवीला, तर आम्ही निघालो रुद्रायणी देवीला जायला. तर मामा मागे राहिले, तर आम्ही मामाचा वेट करत होतो, तर मामा तर काय समोरच निघून गेले. मध्ये मध्ये ना खूप खराब रस्ता होता, तर चला खराब रस्ता पार करत करत आम्ही पोचलो देवीच्या गडाजवळ. तिथून आम्हाला देवीचा गड दिसायला लागला आणि मग थोडं समोर येऊन तर काय मंदिर पण दिसायला लागलं. घेतलं ओटीचं सामान आणि निघूया चला मंदिराकडे जायला. आम्ही सगळे ना फुल एनर्जीमध्ये गड चढायला लागलो, पण जसं जसं वरती येतो तर कळायला लागलं की आता ना थोडं थांबावं लागेल. पण ना माणूस खूप एनर्जीमध्ये गड चढायला लागला. पण अजून थोडं करत करत आम्ही पोचलो वरती. तर वाव, बघू शकता तुम्ही किती छान व्ह्यू आहे वरती येऊन. आम्हाला गड चढून येऊन सुद्धा थोडी पण खंत वाटली नाही, कारण की इथचं वातावरणच खूप छान होतं. तर बघू शकता थोडं पाणी पण चालू होतं आणि मस्त थंडी थंडी हवा पण येत होती.
था सुहाना बड़ा मौसम मौसम, मैंने देखा उसे हुआ।
तर चला करून घेऊया आता देवीचे दर्शन. आणि राम बघा कसा बसून आम्हा सगळ्यांना बघत होता. तर आता करून घेतली आम्ही थोडीशी पेटपूजा आणि काढले थोडे फोटो आणि चला लागूया आता परतीच्या मार्गाला. तर चला परत येता येता म्हटलं मावशी मग थोडे माझे व्हिडिओज काढून घे, तर काढून घेतले मी व्हिडिओ. आणि आम्ही आलो नंतर श्री लक्ष्मीनारायण मंदिर येथे. तर मंदिरात बघा किती क्यूट कॅट होती. तर गडाला केला टाटा आणि निघूया आता सिंदखेड येथे जायला. तर सिंदखेडमध्ये ना श्री मोरेश्वर मंदिर आहे. तर आज ना प्रदोष आहे, तर प्रदोष असल्यामुळे इथं अभिषेक चालू होता. तर आपण करून घेतले दर्शन. श्री मोरेश्वर मंदिर ना एक जागृत देवस्थानांपैकी एक मंदिर मानलं जातं. तर मंडळी काढून घेतलं आता आपण फोटोज आणि निघूया आता आपण घरी जायला.